मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण काही कमेंट विचारल्या होत्या. त्या कमेंटमध्ये आपण काही शेअरबद्दल माहिती विचारली होती, तर त्या शेअरबद्दलची चर्चा आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर पहिली कमेंट आहे विशाल राखोंडे सरांची. इथं नाव बघू शकता. हे म्हणतात, उज्जीवन स्मॉल फायनान्स बँकबद्दल सांगा. तर उज्जीवन स्मॉल फायनान्स बँक 45 रुपये 50 पैशावर ट्रेड करत आहे. आज हा व्हिडिओ मी चालू मार्केटमध्ये बनवत आहे, त्यामुळं किमती ह्या कमी जास्त असू शकतात. 1.22% ही आज वाढलेली आहे. 45 रुपये 50 पैशावर ही ट्रेड करत आहे. फायनान्स क्षेत्रातली कंपनी आहे. 8,785 करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. पी जर पाहिला तर 6.85चा पाहायला मिळतो, म्हणजे पी खूपच कमी आहे ह्या कंपनीचा. ROC 11.1 आहे, ROE 26.7 आहे, फेस व्हॅल्यू 10 आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो आणि प्रॉफिट ग्रोथ 16.6ची आणि प्रमोटर होल्डिंग आपल्याला 0 0 असलेली पाहायला मिळते. EPS जर बघितले तर कंपनी इथून इथपर्यंत लॉसमध्ये होती. त्याच्यानंतर EPS म्हणजे प्रॉफिट कंपनीचे वाढले म्हणून EPS पण वाढलेले आपण इथं बघू शकतो आणि त्यामुळं PE हा मीडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी चाललेली नाही आणि मीडियन पी जो आहे 9.8चा असलेला आपल्याला पाहायला मिळते. हिचे रेव्हेन्यू बघा, मार्च 2012पासूनचे आहेत. 148 करोडचे रेव्हेन्यू 5677पर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. नेट प्रॉफिट 2 करोडचं जे होतं ते आता 1281 करोडपर्यंत कंपनीनं आणलेलं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही डबल डिजिट आहे, बघू शकता. इथं प्रॉफिट ग्रोथ जी आहे 3 वर्षाची ती तर ट्रिपल डिजिट झालेली आपल्याला पाहायला मिळते, 424 टक्क्याची आहे आणि तेवढा शेअर इथं चाललेला दिसत नाही आपल्याला. 3 वर्षाचा फक्त 14% आहे, म्हणजे हा शेअर आपल्याला डिस्काउंटमध्ये मिळत आहे. रिझर्व जर बघितलं तर 5095 करोडचं रिझर्व आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 33,000 करोडचं कर्ज या कंपनीवर आहे. फायनान्स क्षेत्रातली कंपनी आहे, कर्ज हे फायनान्स क्षेत्रातल्या कंपन्यावर जास्त असतंय, तर ते आपण सोडून द्यायला पाहिजे. डिस्काउंट पाहिलं तर 25.35 टक्क्याचं डिस्काउंट या कंपनीवर वरून टॉपपासून आपल्याला पाहायला मिळत आहे. इथं बघू शकता, कंपनी जेव्हा लिस्ट झाली होती जवळपास 60 रुपयाच्या आसपास इथं कंपनी लिस्ट झाली होती, हे 60 रुपये बघू शकता. आता त्याच्याही खाली 45 रुपयाला मिळत आहे. हा मोठा एक you pattern ह्या कंपनीनं इथं बनवला होता. इथं ब्रेकआउट देऊन वर जायला पाहिजे होते, गेली नाही आणि पुन्हा खाली आलेली आहे. ह्या सपोर्टवर कंपनी सध्या ट्रेड करत आहे, जो की हा 45 रुपयाचा सपोर्ट आहे. तर सपोर्टवर कंपनी आहे, खरेदी करायची असेल तर खरेदी करू शकता. पुन्हा कंपनीला वर जाणं आहे, कारण कंपनीचे प्रॉफिट हे वाढलेले आपण बघितलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे गौरव अमृतकर यांचा.
श्रीराम पिस्टनवर व्हिडिओ बनवा. बघूया ही कंपनी कशी आहे. Shriram piston and rings automobile क्षेत्रामध्ये काम करणारी ही कंपनी आहे. 1904वर ही कंपनी ट्रेड करत आहे. 1.83% आज ही मायनस झालेली आपण बघू शकतो. 8387 करोडचं मार्केट कॅप ह्या कंपनीचं आहे. 19चा PE आहे. ROC 28.3 आहे. ROE 25.4 आहे. फेस व्हॅल्यू 10ची आहे. 51.8ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 46.8चं प्रमोटर होल्डिंग असलेली आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचे EPS चांगले वाढलेले आहेत, बघू शकता. चांगले EPS वाढलेत म्हणजे कंपनीचं प्रॉफिटही चांगलं वाढलं आहे. मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत होती इथं आणि इथं. आता कंपनी मीडियन पीच्या थोडंसं वर आलेली आहे, तरीही गुंतवणूक आपण करू शकतो, कारण अजूनही कंपनी महाग झालेली नाही. मीडियन पी जो आहे इथं तुम्ही बघू शकता, मीडियन पीच्या इथं खाली कंपनी आली होती जवळपास जून हे 20 आहे. इथं बघू शकता तुम्ही जून 20 आहे. त्याच्या अगोदर म्हणजे मेच्या आसपास कंपनी मीडियन पीच्या खाली ट्रेड करत होती मे 20ला. तर एवढं फक्त इथं ध्यानात ठेवा की मे 20ला कंपनी इथं मीडियन पीच्या खाली ट्रेड करत होती. इथं जर घेतलं असतं तर किती पैसा झाला असता आपण ते पुढं बघू. फक्त मे 20ची तारीख तुम्ही ध्यानात ठेवा. सेल्स बघा, मार्च 2013पासूनचे सेल्स आपण इथं बघू शकतो. 1052 करोडचे सेल्स आहेत, 3089 करोडपर्यंत आले. नेट प्रॉफिट जे आहे 49 करोडचं 439 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स प्रॉफिट बघा, सेल्स प्रॉफिट हे दोन्हीही चांगले आहेत. 3 वर्षानंतर सेल्स आपण बघू शकतो 25% आणि 18% डबल डिजिटमध्ये चांगली झालेली आहे. त्याच्या आधी 10 वर्षामध्ये डबल डिजिट तर होती पण लोअर डबल डिजिट होती. 10 वर्षामध्ये 10% व 5 वर्षामध्ये 10%, पण मागच्या 3 वर्षात कंपनीनं चांगली सेल्स केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि प्रॉफिट ग्रोथ जी आहे ती 10 वर्षाची 20%, 5 वर्षाची 26, 3 वर्षाची 71 आणि चालू वर्षामध्ये 52, म्हणजे कंटिन्यू प्रॉफिट हे वाढलेलं आपण इथं बघू शकतो. आणि गुंतवणूकदाराला पैसाही बघा, 5 वर्षामध्ये 35%, 3 वर्षात 61 आणि चालू वर्षामध्ये 81%चा पैसा ह्या कंपनीनं बनवून दिला आहे. म्हणजे ही कंपनीनं चांगला पैसा गुंतवणूकदाराला बनवलेला आपल्याला दिसतोय. रिझर्व जर बघितलं 1882 करोडचं आहे. कर्ज जर पाहिलं तर 487 करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळतंय. डिस्काउंट जर पाहिलं तर 11.62%चं डिस्काउंट कंपनीनं वरून आपल्याला टॉपवरून इथून इथपर्यंत आपल्याला पाहायला मिळतंय. इथं बघू शकता हे एवढं डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळत आहे. इथं चार्ट बघा, चार्ट बघितलं तर आपल्याला लक्षात येईल मे 20, तर ही आहे तारीख मे 20ची. इथं मे 20 आहे आणि त्यावेळेस कंपनी एकदम लोअरला ट्रेड करत होती. जी कंपनी 1500च्या आसपास इथं गेली होती, इथं बघू शकता, हे 1500च्या आसपास गेलेली कंपनी इथं मे 20ला एकदम लोअरला ट्रेड करत होती आणि तो लो जो लो होता तो कंपनी लिस्ट झाला जिथं झाली होती त्याला कंपनीनं इथं टच केलं होतं आणि तिथून पुन्हा कंपनी ही वर गेलेली आपण बघू शकतो. आणि मग मे 20ला काय प्राईज होती, तर इथं तुम्ही बघा, मे 20ला इथं कंपनी 200 रुपयावर ट्रेड करत होती. मीडियन पीच्या खाली ट्रेड करत होती. जिथं लिस्ट झाली त्याचा सपोर्ट घेतला, 200 रुपयावर ट्रेड करत होती. आता 1897वर ट्रेड करत आहे. 200 रुपयाची कंपनी 1897वर आली, जवळपास 2000च्या आसपास आलेली, म्हणजे जवळपास 10 पट, 9-10 पट पैसा या कंपनीनं केलेला आहे फक्त मागच्या 4 वर्षामध्ये. ह्या 4 वर्षामध्ये मीडियन पीच्या खाली खरेदी केली तर 10 पट पैसा या कंपनीनं बनवलेला आहे. इथं चार्ट दाखवतो मोठा करून तुम्हाला. सध्या कंपनी हा जो पहिला सपोर्ट आहे तिथं ट्रेड करत आहे. त्याच्यानंतर खाली आली तर ह्या दुसऱ्या सपोर्टवर येईल असं वाटत नाही इतक्या खाली, कारण दुसरा सपोर्ट जवळपास 1500चा आहे. 1899वर आता ही ट्रेड करते, म्हणजे 1900ला ट्रेड करत आहे. तर पहिल्या सपोर्टवर सध्या तुम्हाला इथं पहिला हप्ता लावायला हरकत नाही. कंपनी चांगली आहे, चांगला पैसा ही बनवत आहे. पुढचा प्रश्न बघा, फ्युजन मायक्रो फायनान्स आणि फायनोटेक्स केमिकल किंवा फिनोटेक्स केमिकल ह्या दोनपैकी कोणती तुम्ही निवडाल, म्हणजे कोणती कंपनी तुम्हाला चांगली वाटते असं विचारलं आहे. वर इथं नाव बघू शकता, अवासम अर्णव. तर ह्या दोन्ही कंपनीची चर्चा आपण करू, फ्युजन मायक्रो फायनान्स आणि FCLची. कोणती चांगली आहे तुम्हीही सांगू शकता कमेंटमध्ये. पहिली घेऊ FCL. 378वर ही कंपनी ट्रेड करत आहे. केमिकल क्षेत्रातली कंपनी 0.94% सध्या मायनस असलेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप जर पाहिलं तर 4190 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 35चा आहे. ROC 38.7, ROE 30.1, म्हणजे दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 2ची आहे, 35.6ची प्रॉफिट ग्रोथ आणि 64.5ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचे EPS चांगले वाढलेले आहेत. कंपनी मीडियन पीच्या जवळ ट्रेड करत आहे, म्हणजे अजून कंपनी महाग झालेली नाही. मीडियन पी जो आहे तो 32.5चा आपल्याला इथं पाहायला मिळतो आहे. त्याबरोबर कंपनी ऑलमोस्ट डेप्ट फ्री, म्हणजे जवळपास कर्जमुक्त असलेली आपण बघू शकतो. हिचे सेल्स बघा, मार्च 2013पासूनचे सेल्स आपण बघा.
इथं मार्च 2013पासून इथं बघू शकता 96 करोडचे सेल्स 569 करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट जे 8 करोडचं आहे ते 121 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही डबल डिजिट आहे, चांगली आहे आणि गुंतवणूकदाराला पैसा 10 वर्षाचा 51%, 5 वर्षाचा 64, 3 वर्षाचा 63 आणि 1 वर्षाचा 35% गुंतवणूकदाराला पैसा या कंपनीनं बनवून दिलेला आहे. म्हणजे चांगला पैसा ह्या कंपनीनं बनवलेला आहे. रिझर्व बघा, इथं रिझर्व आहे 425 करोडचं रिझर्व आहे. कर्ज फक्त 5 करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळते. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर 16%चा डिस्काउंट या कंपनीवर आपल्याला मिळत आहे. म्हणजे पहिला हप्ता ह्या कंपनीमध्ये आपण लावू शकतो. चार्ट जर बघितला तर कंपनी बरोबर एका रेषेमध्ये वर जात आहे आणि सध्या सपोर्टच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. 377वर कंपनी ट्रेड करत आहे. तर कंपनीमध्ये पैसे लावायला हरकत नाही, चांगली कंपनी आहे. पुढची कंपनी आहे फ्युजन मायक्रो फायनान्स. 443वर ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. इथं बघा 443वर ट्रेड करत आहे. 1.1% ही मायनस झालेली आहे आज. आणि हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 4457 करोडचं मार्केट कॅप आहे आणि पी जर पाहिला तर 8.89चा आहे. त्या कंपनीपेक्षा FCLपेक्षा हिचा पी आपल्याला इथं कमी पाहायला मिळतोय. ROC 14.1, ROE 19.6, face value 10ची आहे, प्रॉफिट ग्रोथ 30.5ची आणि 57.7%ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. दोन्हीही मार्केट कॅपमध्ये जवळपास सारख्याच कंपन्या आहेत. हिचे EPS वाढलेले आपण बघू शकतो. ती कंपनी मीडियन पीच्या थोडंसं वर ट्रेड करत होती, ही कंपनी मीडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे. म्हणजे आपल्याला ही कंपनी तिच्यापेक्षा जास्त स्वस्त मिळत आहे. ह्या कंपनीचा मीडियन पी जर पाहिला तर 12.8चा आपल्याला पाहायला मिळते. रेव्हेन्यू बघा, 266 करोडचे रेव्हेन्यू आपण इथं बघू शकतो मार्च 2018ला आणि आता 2317 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. नेट प्रॉफिट -39 करोड होतं, ते 505 करोडपर्यंत कंपनीनं आणलेलं आपण इथं बघू शकतो. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही डबल डिजिट आहे. तिची पण डबल डिजिट होती, हिची पण डबल डिजिट होती. 3 वर्षाची प्रॉफिट ग्रोथ हिची 126%ची आपल्याला पाहायला मिळते. कंपनी इथं नवीन लिस्ट झालेल्या असल्यामुळं आपल्याला आकडे इथं पाहायला मिळत नाहीत, पण चालू वर्षामध्ये -26%चा CAGR ह्या कंपनी बनवून दिला आहे. म्हणजे कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. रिझर्व जर बघितलं तर 2748 करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर 8616 करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळते. फायनान्स क्षेत्रातली कंपनी ही आपण सोडून दिलं पाहिजे.
हिच्यावर डिस्काउंट जास्त आहे, 32.90% डिस्काउंट ही कंपनी आपल्याला वरून देत आहे आणि सध्या सपोर्टवर कंपनी ट्रेड करत आहे. तर दोन्हीपैकी जर कोणती घ्यायची असेल तर मी कंपनी पहिली ही घेतली असती, कारण ही सपोर्टवर ट्रेड करत आहे आणि तिच्यापेक्षा मिडियन पीच्या खाली ही कंपनी ट्रेड करत आहे, म्हणून ही स्वस्त आहे आणि हिच्यामध्ये मी पहिला पैसा लावला असता. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, मार्केट जेव्हा पडेल तेव्हा आपण ज्या कंपन्या सांगत आहोत, एका जणांनी प्रश्न केला होता, त्यांचं नाव आता आठवत नाही मला, त्यांनी म्हणलं होतं की तुम्ही जे कंपन्या सांगत आहात त्या कंपन्या जर मार्केट पडलं तर त्या अजूनही पडतील. तर तसं नाही, आपण पहिल्याच कंपन्या ज्या आहेत वरून डिस्काउंटवर खरेदी करत आहोत, मिडियन पीच्या खाली असलेल्या खरेदी करत आहोत. ज्या कंपन्या हाय लेवलवर ज्या ओव्हरव्हॅल्यूड आहेत त्या कंपन्या जेव्हा मार्केट पडेल तेव्हा त्या जास्त पडतील. आपल्याही कंपन्या पडतील, पण त्या तेवढ्या पडणार नाहीत जेवढ्या की हाय लेवलच्या किंवा हाय व्हॅल्युएशन असलेल्या कंपन्या पडतील. म्हणून आपल्या कंपन्या आपण आधीच मिडियन पीच्या खाली असलेल्या ट्रेड करत असलेल्याच कंपन्याची चर्चा करत असतो, जेणेकरून मार्केट जरी पडलं तर आपल्या तेवढ्या कंपन्या खाली पडणार नाहीत. त्यामुळे भीती बाळगू नका की मार्केट पडल्यावर आपण मायनस होऊ. तर हळूहळू अशा कंपन्यामध्ये तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे जी की भविष्यामध्ये तुम्हाला चांगला पैसा बनवून देऊ शकते. तर मित्रांनो, हे होते चार कमेंट तुमच्या, त्या चार कमेंटची चर्चा आपण इथं केलेली आहे. तुम्हाला कोणत्या कंपन्या चांगल्या वाटतात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. ह्या व्हिडिओवर तुम्ही अभ्यास करा, चर्चा करा आणि कोणती कंपनी चांगली वाटते त्या कंपनीला पोर्टफोलिओमध्ये जागा द्या. भविष्यामध्ये चांगला पैसा ह्या बनवून देऊ शकतात. व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.